तुमच्यापर्यंत काय माहिती आहे?
याच्यामध्ये पहिल्या दिवसापासून मी समीरदादा भुजबळांच्या संपर्कामध्ये आहे. शेवटी कोणत्याही मतदारसंघामध्ये नेत्याच्या पाठीमागं त्याचे कार्यकर्ते जेव्हा काम करत असतात, त्या कार्यकर्त्यांची देखील पाच वर्षामध्ये परीक्षा असते. त्या अनेक प्रकारे प्रत्येक समाजातल्या घटकांना बरोबर घेऊन संघटना बांधतात, त्या नागरिकांची कामं झाली पाहिजे म्हणून त्यांचीही धावपळ होत असते. आणि शेवटी पाच वर्षानंतर हा कौल आजमावताना मतदानाच्या माध्यमातून त्या नेत्यापर्यंत जो कौल आहे तो दिला जातो. त्याच्यामुळं कार्यकर्त्याच्या भावना असतात की आपण फार संघर्षातून गेलोय, संकटातून गेलोय, आपण पाच वर्षामध्ये अनेक कामं केलेली आहेत, त्याच्यामुळं आपल्याला प्राधान्यक्रमाने न्याय मिळाला पाहिजे. आणि म्हणून गेले काही दिवसामध्ये समताच्या ज्या कार्यकर्त्यांनी ज्या पद्धतीची आंदोलनं केली, नाराजी व्यक्त केली, ठीक आहे, पण ही करत असताना त्यांनी आंदोलन करणं, मोर्चा काढणं, निवेदन देणं, चर्चा करणं हे अपेक्षित होतं. पण आदरणीय दादांच्या फोटोला जोडे मारले त्याचा मी निषेध करते, ते खरं चुकीचं होतं. पण यामध्ये राज्याचे प्रांताध्यक्ष आदरणीय तटकरे साहेब हे पंकज भुजबळ असतील, समीरदादा भुजबळ असतील यांच्या संपर्कात आहे. त्याच्यामुळं कार्यकर्त्यांनी ज्या पद्धतीचं आंदोलन केलं तो राष्ट्रवादीचा कार्यकर्ता असू शकत नाही. कदाचित भुजबळ साहेबांना किंवा समीरदादा पंकजदादांना माहीत नसताना सुद्धा अशा पद्धतीचं आंदोलन होऊ शकतं. त्याच्यामुळं मी जेव्हा समीरदादांशी बोलले तेव्हा त्यांनी सांगितलं की आम्हीच अशा कार्यकर्त्यांना समज दिली की हे चुकीची पद्धत आहे. त्याच्यामुळं नाराजीही व्यक्त केली जाते किंवा प्रत्येकाला तो अधिकार आहे की आपल्या भावना काय त्या व्यक्त कराव्यात. पण मला विश्वास वाटतो, खात्री वाटती, शेवटी आदरणीय भुजबळ साहेबांनी एकत्रित येत ह्या सगळ्यांबरोबर काम केले. आमचे अध्यक्ष आदरणीय अजितदादा, प्रांताध्यक्ष तटकरे साहेब, प्रफुलभाई हे सगळे एकत्रित बसून योग्य तो निर्णय आणि चांगल्या पद्धतीचा निर्णय घेतील मला विश्वास आहे.
रोहितदादा अजितदादांना भेट.